काय रे माऊ?
पप्पा.
काय?
ते पुढच्या चाकाची हवा गेली आहे.
हवा गेली आहे?
हा.
मग आता हवा भरायची आहे?
हवा भरायची आहे. हा.
उतर खाली. त्या काकांना सांग आमच्या गाडीला हवा मारून द्या म्हणून.
ओ, हवा मारू द्या ना आमच्या गाडीला.
हवा मारून द्या हो.
हवा.
बरं झालं माऊली तू पाहिलं नाही तर मग आपण असंच गेलो असतो हा ना. पंचर नाही ती माऊली. हा.
हवा हवा पंचर करून राहिली.
पाय कशी हवा मारते ते काका, हा ना? आहे का नाही? हे बाय, झाकण लावलं त्याचं आता, आहे का नाही?
पप्पा सोडा.
मागची पण मारायची का माओ?
हा ना.
मारली बघ त्या काकाने हवा.
खाली तर. झाली का फुल?
झाली झाली.
पप्पा, आता काय टेन्शन नाही, हवा मारून टाकली.
फुल भरली ना एकदम?
हा.
मग आता कुठं जायचं?
गावात जाऊ.
गावात काय करायचं?
पप्पा.
हा?
आईस्क्रीम खायची, चला.
आईस्क्रीम खायची?
हं.
बरं, बस गाडीवर. तर आता माऊलीला खायची आईस्क्रीम. गाडीला हवा मारून झाले, आता आम्ही निघतोय गावामध्ये. माऊली.